हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या चांगल्याच्या स्वामी महाराज पूर्ण करत हीच स्वामींचरणी प्रार्थना. स्वामींनी सर्व भक्तांना आयुष्याबद्दल खूप अनमोल उपदेश केलाय. आयुष्य कसं जगावं, आयुष्यात समाधानी कसं राहावं यासाठी सुद्धा खूप मोलाचे विचार स्वामींनी आपल्या भक्तांपर्यंत पोचवले आहेत. त्याच विचारांपैकी काही विचार आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण नक्की पहा आणि स्वामी भक्त असाल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. असे कोणते नियम आहेत ज्यांचं तुम्ही पालन करायला हवं म्हणजे तुमचं आयुष्य सुखी आणि समाधानी होणार आहे. तुमच्यावर कोणतं संकट, अडीअडचणी येणार नाहीत. त्यासाठी तुम्हाला करायचं आहे या पाच नियमांचं पालन. श्री स्वामी समर्थ महाराजांनी सांगितलेला पहिला नियम म्हणजे तुमची स्वतःची तुलना दुसऱ्या कोणासोबतच करू नका. कारण तुम्ही एखाद्याशी तुलना करायला जाणार आणि तुम्हीच तुमच्या अडचणी वाढवून घेणार. त्यामुळे तुम्ही कधीही कोणासोबतही तुलना करू नका. प्रत्येक व्यक्ती ही वेगळी असते, त्यामुळे समाधानी राहा. स्वतःची प्रगती कशी करता येईल याकडे लक्ष द्या आणि स्वतः पुढे जाण्याचा प्रयत्न करा. दुसरा नियम म्हणजे जास्त विचार करणं बंद करा. कोणत्याही गोष्टीचा जास्त विचार केल्याने आपला वेळ तर वाया जातोच आणि साध्य मात्र काहीच होत नाही. म्हणून एखाद्या गोष्टीचा विचार करताना वेळ घालवण्यापेक्षा कृतीकडे लक्ष द्या. तिसरा नियम म्हणजे भूतकाळातील गोष्टींचा विचार करणं टाळा. बऱ्याचदा असं होतं की काल काय गोष्ट घडली त्याचाच विचार करत असतो. भूतकाळात आपल्यासोबत काही वाईट घडलं असेल तर त्याचाच आपण नेहमी विचार करत असतो, वेळ वाया घालवतो. म्हणूनच जे झालं ते विसरून नव्याने सुरुवात करावी. भूतकाळाचा विचार सोडून वर्तमानात जगावं. चौथा नियम म्हणजे तुमच्याबद्दल लोक काय बोलतात याचा विचार करू नका. तुमच्या सत्सग विवेकबुद्धीला जे पटेल, जे वाटेल, जे नैतिकतेला धरून असेल तेच करा. लोक काय म्हणतात या गोष्टींचा विचार करत बसलात तर तुमची प्रगती खुंटेल आणि तुमच्या आयुष्यात मनस्तापाशिवाय काहीही येणार नाही. कारण लोक नेहमीच सगळ्याच बाजूने बोलत असतात. सगळ्यात शेवटचा नियम म्हणजे नेहमी सतत आनंदी राहा. प्रत्येकाने जीवनात आनंदी आणि समाधानी राहायला पाहिजे. पण आनंदी आणि समाधानी राहायचं म्हणजे नक्की काय करायचं? तर ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत तर त्या आपल्याकडे असण्यासाठी देवाचे धन्यवाद मानायचे.
साधे, सोपे आणि सरळ नियम आहेत. या नियमांचं पालन जर आपण करत गेलो तर आपलं आयुष्य नक्कीच सुंदर होईल. मंडळी, तसंच आपल्या आयुष्यात श्रद्धा फार महत्त्वाची असते. आपल्या इष्टदेवांवर, आपल्या गुरूंवर श्रद्धा असायला हवी, कारण श्रद्धेशिवाय आयुष्य जगणं फार अवघड असतं. आणि या उलट जर आपली आपल्या गुरूंवर पूर्ण श्रद्धा असेल तर आपल्या आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक संकटाला आपण हसत हसत सामोरे जातो. होणार नाही कधीच अनर्थ जर जीवनात असतील स्वामी समर्थ. मित्रांनो, आजचं हे युग कलियुग आहे आणि या कलियुगामध्ये स्वामींची पूजा ही सर्वात प्रभावी आणि तात्काळ फळ देणारी मानली जाते. स्वामींची पूजा जर तुम्ही केली तर त्याचं फळ तुम्हाला तात्काळ मिळतं असं म्हणतात. याचं कारणसुद्धा तसंच आहे, कारण स्वामी आजसुद्धा पृथ्वीवर जागृत आहेत आणि पुराणांमध्ये याचे अनेक पुरावे दिसून येतात. याचे लोकांना अनेक अनुभवसुद्धा आलेले आहेत. असं म्हणतात, स्वामींचे भक्त स्वामींचा ज्यावेळी संकटात धावा करतील तेव्हा तेव्हा स्वामी धावून येतात आणि भक्तांचं रक्षण करतात, भक्तांच्या अडचणी दूर करतात. श्री स्वामी समर्थ दत्तप्रभूंचेच अवतार आहेत आणि याची प्रचितीसुद्धा भक्तांना वेळोवेळी येत असते. आणि म्हणूनच या व्हिडिओमध्ये स्वामींच्या एका खास मंत्राबद्दल जाणून घेणार आहोत, जो मंत्र तुम्हाला रात्री झोपण्यापूर्वी म्हणायचा आहे. तुमच्या सगळ्या अडचणी दूर होतील, तुम्ही आनंदी राहाल. हा हा मंत्र खूपच चमत्कारिक आहे. हा मंत्र म्हणजे स्वामी समर्थांचा गायत्री मंत्र आहे. स्वामी गायत्री मंत्र म्हणजे जसं की लक्ष्मी गायत्री मंत्र असतो तसाच स्वामींचा देखील गायत्री मंत्र आहे. हा मंत्र जर तुम्ही म्हणलात तर तुमच्या सर्व अडचणी दूर होतात. घरात सदैव सुख आणि शांती, समृद्धी येते, आरोग्य लाभते. तो मंत्र म्हणजे ओम अवधूताय विद्महे समर्थाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात. स्वामींचा हा गायत्री मंत्र म्हणजे स्वामींचा आशीर्वादच आहे. तर हा मंत्र तुम्ही रोज रात्री झोपण्यापूर्वी कमीत कमी अकरा वेळा म्हणायला हवा. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही एक माळसुद्धा म्हणू शकता. हा मंत्र म्हणून आयुष्यात सदैव आनंदी राहा, समाधानी राहा. स्वामींची सेवा जो करतो त्याच्यावर स्वामींची कृपादृष्टी नक्की राहते. त्यांच्या सर्व अडचणी नक्की स्वामी दूर करतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.